नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये एक भयानक ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. हर्षवर्धनने मिहिकाला जिथे हनीमूनचं पॅकेज बुक केलेलं असतं तिथे बोलवल्यानंतर नेमका मिहिकासोबत हर्षवर्धन काय करणार आणि या सगळ्याचा परिणाम मिहिका व मिहीर यांच्या नात्यावर कसा होणार आणि हर्षवर्धन कायमचा सावनीचा कसा पत्ता कट करणार हे सगळे आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मित्रांनो, आतापर्यंतच्या भागात आपण पाहिलं होतं की मुक्ताला प्रॉमिस करूनसुद्धा मिहिकाला हर्षवर्धनकडे जावं लागतं, कारण त्याने तिला शेवटची रिक्वेस्ट केलेली असते की तू ज्या प्रकारे तुझं हनीमूनचं रूम सजवशील ना तशाच प्रकारे प्लीज मला आणि सावनीला सजवून देशील का. आणि त्यामुळे ती म्हणते की चालेल जिजू, तुमच्या आग्रह का तर मी एवढं करेन. तेव्हा तो म्हणतो की शेवटची रिक्वेस्ट, मी पुन्हा तुला काही सांगणार नाही. म्हणूनच आता रिसॉर्टमध्ये हर्षवर्धनने सांगितलंय त्या रिसॉर्टमध्ये रूम नंबर 2मध्ये मिहिका आलेली असते आणि ती छान प्रकारे डेकोरेशन करून देत असते. त्याच वेळेला तिथे एक वेटर येतो आणि म्हणतो की मॅम तुमच्यासाठी कॉफी. तेव्हा मिहिका म्हणते की ही कॉफी तर मी पाठवली नाही. तेव्हा मग आता वेटर म्हणतो की ही हर्षवर्धन सरांनी पाठवली आहे. मिहिका ती कॉफी घेते. तर इथे नताशा ही मुक्ताला सांगते की मी एक काम करते, मी हॉटेलच्या रूममध्ये CCTV लावते, म्हणजे कसं आहे ना आपण हर्षवर्धनचा पर्दाफाश करू शकू आणि त्याच्याशी मी जेव्हा प्रेमाने बोलत असेल ना तेव्हा हे सगळं शूट होईल आणि हर्षवर्धनचा जो खरा चेहरा आहे ना तो सावनीसमोर नक्कीच येणार. आणि मुक्ता त्या सगळ्याला कशीबशी परमिशन देते, पण तिला माहीत नसते की नताशा ही हर्षवर्धनच्याच टीममध्ये आहे आणि हर्षवर्धनसाठीच हे सगळं तिने जाळं मुक्ता आणि मिहिकासाठी विणून ठेवलेले आहे. आणि हर्षवर्धन ज्या प्रकारे सांगतो त्याच तालावर नताशा नाचत असते. तर लग्न मंडपामध्ये सगळेजण जमलेले असतात, मिहिका तिथे नसते. त्यानंतर इथे सगळेजण सावनीला टोमणे मारत असतात. सावनी म्हणत असते की काय झालं नेमका, हर्षवर्धन कुठे गेला असेल. ती त्याला कॉल करत असते, मात्र हर्षवर्धन काही कॉल उचलत नाही. तर हर्षवर्धन हा फोन करून त्याच्या मित्राला सत्यमला सांगतो की आता कोणालाही माझ्याजवळ पाठवायचे नाही. तर हे सगळं झाल्यामुळे मिहिकाला फोन केल्यामुळे मिहिका आता आलेली असते आणि मिहिका जिजूंना म्हणते की या तुम्ही इथे कसे काय आलेत, म्हणजे तुम्हाला हे सगळे आवडले आहे का. त्याच वेळेला आता हर्षवर्धन सांगतो की हो, तुला काय सांगू, मला हे सगळं खूप आवडलंय. तर घरी आता सगळेजण लग्नासाठी तयार झालेले असतात आणि त्याच वेळेला आता मुक्ता ही टेन्शनमध्ये असते, कारण हर्षवर्धन अजूनही लग्नात आलेला नसतो. तिच्या लक्षात असतं की नताशाने प्लॅनिंग केलेलं आहे की दोघींनी मिळून त्याचा पर्दाफाश करायचा आहे. सगळेजण लग्नासाठी तयार झालेले असतात. गुरुजी म्हणत असतात की काय झालं, नवरी कधीची येऊन आली आहे पण नवरदेव कुठे आहेत. आणि त्या क्षणाला तिथे सगळे मीडियावाले देखील पोचलेले असतात आणि मीडियावाले ते सगळं काही कव्हर करत असतात. तेव्हा कसं बसं करून मुक्ता त्यांना मॅनेज करते आणि म्हणते की थोडा वेळ थांबा तुम्ही, प्लीज इथे असं सारखे सारखे न्यूज लीड घ्यायला येत जाऊ नका. तेव्हा हर्षवर्धन हा मिहिकाकडे जातो. मिहिका म्हणते की काय झालं आहे जीजू, तुम्ही इथे अशा प्रकारे आलात. तेव्हा तो म्हणतो की मिहिका, मला जरा तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं, माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे. तेव्हा मिहिका म्हणते की जीजू अहो तुम्ही काय बोलताय काय हे, तुम्ही प्लीज असं काही बोलू नका, माझ्या छातीत अगदी धडकी भरल्यासारखी झाली. तेव्हा मग हर्षवर्धन म्हणतो की नाही मिहिका, तुला का समजत नाही माझ्या मनातले भाव, मी तुला इतकं छान गिफ्ट दिलं आणि तुझ्यावर माझं प्रेम आहे, मला सावनीसोबत लग्न करायचे नाही, तुला इतकं कसं कळत नाही, असं तो हसत हसत म्हणतो. तेव्हा मिहिका म्हणते की नाही जीजू, मी असं सगळं नाही करू शकत, खरंच मला माफ करा आणि प्लीज मला इथून जाऊन देत. तर लग्नासाठी मिहिका ही तयार झालेली नसते. माधवीला माहीत असतं की मिहिका काही लग्नाला येणार नाही, म्हणून सगळेजण जेव्हा तिला विचारतात तेव्हा ती सांगते की मिहिका जरा कामानिमित्त बाहेर गेली आहे. मात्र इथे हर्षवर्धनला मिहिकाच्या त्या बोलण्याचा खूपच राग आलेला असतो आणि तो म्हणतो की हे बघ, तू जे काही म्हणतेस ना ते खूप चुकीचं आहे. आता मुक्ता ही लग्नात असताना नताशाला फोन लावते तर ती उचलत नाही, म्हणून मुक्ता मिहिकाला फोन लावते. तिच्या मनात जराशी भीती असते की नेमकं काय घडणार आहे. तेव्हा मुक्ता मिहिकाला फोन लावते आणि विचारते की तू कुठे आहेस मिहू? तेव्हा ती म्हणते की मी इथे रिसॉर्टमध्ये आहे, हर्षवर्धन जीजूने घेतलेल्या, तिथेच मला डेकोरेशन करायचं आहे सावनी आणि त्यांच्यासाठी. तेव्हा मुक्ता म्हणते की काय बोलतेस काय तू हे? तेव्हा ती म्हणते की हो खरंच आहे, अगं तायडा मी इथे आली आहे, थोडा वेळच आहे, मी इथून निघून जाईन नंतर, असं ती म्हणत असते. पण मात्र हर्षवर्धन जे काही सांगतोय ते ती काहीच तिला सांगत नाही, कारण मुक्ता टेन्शन घेईल म्हणूनच तिला काही करून मुक्ताशी हे सगळे लपवायचे असते. तर इथे हर्षवर्धन हा आलेला नाही आणि अजून मिहिकाही नाही, म्हणून मिहीरलाही टेन्शन आलेलं असतं. नंतर इंद्रा हसायला लागते आणि म्हणते की बघितलं का, हा 6 फुटी बैल आहे ना, हा काही अजून लग्नाला आलेला नाही, बघितलं मी तुला सांगितलं होतं ना, हा सावनीला नुसता फसवत आहे, बाकी काहीच करत नाही. तर नताशा ही सगळी मजा लांबूनच बघत असते आणि मुक्ता ही सारखी सारखी नताशाला फोन लावत असते, मात्र ती काही फोन उचलत नाही. त्यांचा प्लॅनिंग ठरलेलं असतं त्याप्रमाणे काहीच घडत नाही. या उलट रिसॉर्टवरती मिहिका जाऊन पोचलेली असते. आता काय करावं हे मुक्ताला काही सुचत नसतं. मुक्ता ही गाडीत जाऊन बसते. तेवढ्यातच आता तिथे सागर येतो आणि सागर म्हणतो की मुक्ता काय झालेलं आहे? त्याच वेळेला आता या सगळ्याचा विचार मुक्ताच्या डोक्यात चालू असतो की काही करून सावनीला त्या रिसॉर्टमध्ये घेऊन जायचं आणि त्याच रिसॉर्टमध्ये सगळ्यांसमोर नताशा आणि हर्षवर्धनचा पर्दाफाश करायचा. त्याच वेळेला आता मुक्ताला हे समजलेलं असतं की काही झालं तरीही आता तिथून मिहिका निघाल्यावर नताशा तिथे जाणार आणि सगळा गेम उलट होणार. म्हणूनच आता सावनीवर हसत असणाऱ्या इंद्राला सावनी चिडून म्हणते की माझा हर्ष नक्कीच येणार आहे. त्यानंतर आता मुक्ता म्हणते की सावनी माझ्याबरोबर जरा चला, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचे बोलायचे. त्याच वेळेला इथे कॉफी प्यायल्यानंतर मात्र मिहिका बेशुद्ध होते आणि हर्षवर्धनच्या मनात जे असतं ते तो सगळं करून घेतो. आणि त्यानंतर इथे मुक्ता आणि सागर त्या रिसॉर्टवर रूम नंबर 2मध्ये पोहोचलेले असतात आणि समोर जेव्हा सागर ते सगळं बघतो त्याच्या पायाखालची जमीनच सरकते.
मुक्ता ही खूपच घाबरते आणि इथे मिहिका आणि हर्षवर्धन दोघेही एकमेकांच्या मिठीत असतात आणि ते दोघेही झोपलेले असतात. हे सगळं लांबूनच मुक्ता बघते आणि ते सगळं पाहून तिला खूपच वाईट वाटतं आणि तितक्यात तिथे सावनी देखील आलेली असते आणि सावनी देखील ते बघते. सावनी ही घाबरते आणि म्हणते की हे सगळं काय चालू आहे? आणि त्याच वेळेला मुक्ताला रडू कोसळतं. सागर तिला कसाबसा थांबवतो आणि नंतर सागर जाऊन हर्षवर्धनची कॉलर धरतो आणि हर्षवर्धन हात सोडून म्हणतो की काय चाललंय? तेव्हा सावनी विचारते की हर्षवर्धन तुझं काय चाललं आहे? तेव्हा तो म्हणतो की मिहिकाने मला इथे बोलावलंय. तेव्हा मग मुक्ता जाऊन म्हणते की मिहिका उठ उठ बेटा उठ. तेव्हा ती म्हणते की माझं डोकं खूप दुखतंय, मला त्रास होतोय. तेव्हा मुक्ता म्हणते की का डोकं कशाने दुखत आहे तुझं? आणि मुक्ताला मिहिका विचारते की माझी ही अवस्था कशी झाली मला खरंच कळत नाही आहे. हर्षवर्धनने मला कॉफी पाजली. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो की सावनी हिच्यावर लक्ष देऊ नको, ही मुद्दाम सगळं करत आहे मला जाळ्यात फसवायला. तेव्हा मुक्ता आणि मिहिकाचं हे कारस्थान आहे हे ऐकून मिहीरच्या पायाखालची जमीनच सरकते. मिहीर ते सगळे बघत राहतो. तर सावनी म्हणते की हे सगळं काय आहे? तेव्हा मग मुक्ता म्हणते की मिहिका तुला काय त्रास होतोय नेमका? हर्षवर्धनला आता सागर म्हणतो की तुझं तोंड बंद कर, हे सगळं तू मुद्दाम केलंयस, हे सगळं तू सावनीशी लग्न करायचं नाही म्हणून केलंयस, बरोबर ना? तेव्हा आता सावनी म्हणते की हे काय आहे सगळं आणि हर्ष तू हे सगळं असं का वागतोय? तुला माहिती आहे ना माझं तुझ्यावर किती प्रेम आहे आणि तू असं का केलंस? तेव्हा हर्षवर्धन म्हणतो की नाही सावनी असं काहीच नाही आहे, प्लीज तू काही चुकीचा अर्थ काढू नको. अगं इथे जेव्हा मिहिका आली तेव्हा फक्त मी तिला डेकोरेशन करायला सांगितलं होतं, पण त्यानंतर तिला काय झालं माहीत नाही, ती माझ्याजवळ येत गेली आणि मग मीही मला स्वतःला कंट्रोल करू शकलो नाही आणि तिने सेड्यूस केल्यामुळे मला हे सगळं करावं लागलं. मुक्ताचं हे ऐकून खूपच वाईट वाटतं आणि मिहिका म्हणते की तुम्ही काही काय बोलताय, मी कुठे तुम्हाला तसे इंटेन्शन दिले होते, मी तर फक्त तुमची रूम व्यवस्थित करण्यासाठी काय आले होते. तेव्हा आता तो म्हणतो की नाही हे सगळं चुकीचं आहे. तेव्हा मिहिका मात्र खूपच घाबरते आणि ती मिहीरच्या चेहऱ्याकडे बघते आणि त्याच वेळेला या सगळ्या गोष्टीचे मीडियावाले येतात आणि फोटोज काढत असतात. नताशानेच सगळ्या मीडियाला इन्फॉर्म करून ठेवलेलं असतं की या या ठिकाणी जाऊन ही ही ब्रेकिंग न्यूज घ्यायची आहे. आणि त्यावेळेला आता मिहिका ही स्वतः पटापट स्वतःचा चेहरा आणि सगळं काही व्यवस्थित करू लागते आणि त्याच वेळेला फोटो खेचले जात असतात. आणि त्यानंतर मग आता मुक्ता म्हणते की हे सगळं काय आहे हर्षवर्धन, तुला लाज नाही वाटली का हे सगळं करताना? मी तुला सांगितलं होतं की माझ्या बहिणीवर वाईट नजर ठेवायची नाही, तरीही तू सगळं केलंस, या सगळ्याला जबाबदार फक्त तू आणि तू आहेस, लक्षात ठेव, असं ती म्हणते. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो की हे बघ सावनी, ह्यांच्याकडे लक्ष देऊ नको, हे सगळं या मिहिका आणि मुक्ताचं कारस्थान आहे आपल्या दोघांचं लग्न मोडण्यासाठी. आणि यावेळेला मिहिका मिहीरला म्हणते की प्लीज मिहीर माझ्यावर विश्वास ठेव, असं काहीही घडलेलं नाही. तरीही मिहीर आता तिथून निघून जातो आणि त्याला खूपच वाईट वाटतं. आता कसं समजवू असं मिहिकाला प्रश्न पडलेला असतो. ती खूपच रडत असते. सावनी हे हर्षवर्धनला बोलून तिकडून निघून जाते आणि त्याच वेळेला आता तिथे मिहिका रडत बसते. सागर आणि मुक्ता तिला समजवतात की प्लीज असं काहीही करू नको, तू रडू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल, फक्त तू स्वतःला सावर. आपण मिहीरला समजावू, तो तुझ्यावर प्रेम करतो, तो नक्कीच तुला समजून घेईल असं ती म्हणते. आणि त्यानंतर मग आता मिहीर काही न ऐकता तिथून निघून जातो आणि हर्षवर्धन बाकीचे सगळे निघून जातात. मिहिकाची आता बदनामी झालेली असते आणि हे सगळं आता पेपरमध्ये देखील छापून आलेलं असतं. हर्षवर्धन आता सावनीबरोबर लग्न करायला नकार देतो, कारण त्याला मिहिकाशी लग्न करायचं असतं. तो सगळ्या न्यूजपेपरमध्ये आणि मीडियामध्ये सांगतो की माझं आता लग्न सावनीबरोबर मोडलेलं आहे आणि मी मिहिकासोबत लग्न करणार, कारण तिचं आणि माझं रिलेशन अशा प्रकारे जगासमोर आलं. आणि त्याच वेळेला आता माधवी खूपच घाबरलेली असते. या सगळ्याचं कसं काय करायचं हे ती सागरला म्हणते आणि हात जोडून म्हणते की प्लीज माझ्या मिहिकाला या सगळ्यातून वाचवा. आणि मिहिका आणि मुक्ता आता एका वेगळ्या संकटात फसलेले असतात. आता या सगळ्याचा राग सावनी कशाप्रकारे हर्षवर्धनवर काढणार आणि कशाप्रकारे हर्षवर्धन हा रस्त्यावर येणार हे सगळे आपल्याला पुढच्या काही ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.